कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील निवाचा चौकातील प्रसिद्ध ऋषभ ज्वेलर्समध्ये धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. ग्राहकाच्या वेशात आलेल्या चार महिलांच्या टोळीनं सोन्याचे मंगळसूत्र हातचलाखीनं लंपास केलाय. मिळालेल्या माहितीनुसार एका महिलेने दोन पूर्णांक पाच ते तीन ग्रॅम वजनाचे सुमारे पंचवीस ते तीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र पाहायला घेतले आणि ते हातात ठेवून थेट दुकानातून पळ काढला. तिच्यासोबतच्या तिघी महिला लगेच पसार झाल्या. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. याआधीही खेड रेल्वे स्थानक परिसरात एका महिलेचं मंगळसूत्र आणि सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या सलग घटनांवरून महिलांची चोरी करणारी टोळी सक्रिय असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. खेड पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून व्यापारी आणि मौल्यवान वस्तूंची विक्री करणाऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.